नमस्कार मित्रांनो, दहावी पास महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. आता तुमच्या घरामध्ये जर कोणी दहावी पास महिला असेल तर त्यांना आता बीमा सखी योजनेतून महिन्याला सात हजार रुपये तुम्ही कमवू शकता. ही bima sakhi yojna नेमकी काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी बघा, एल आय सी एजंट होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी महिन्याला सात हजार रुपये तर मिळतीलच, सोबत एल आय सी एजंट झाल्यानंतर तुम्ही ज्या काही पॉलिस्या काढशाल त्याचं कमिशन देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतील, एजंट पण आणि एजंटचं कमिशन पण, आणि महिन्याला फिक्स सात हजार रुपये मानधन देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पोस्टर बघू शकता एल आय सीची. याची घोषणा स्वतः नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे
बीमा सखी कार्यक्रम के माध्यम से दसवीं पास बहनों बेटियों को ट्रेनिंग दी जाएगी, उन्हें तीन साल तक आर्थिक मदद भी दी जाएगी।
नुकतीच. तर बघा, या ठिकाणी महिलांना करिअर प्रतिनिधी म्हणून लेडी करिअर एजंटची सूचना या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. यासाठी बघा, भारतीय आयुर्विमा म्हणजे जे आपलं एल आय सी आहे ते केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार ग्रामीण व शहरी भागातील महिलांच्या आर्थिक सबलीकरण व सशक्तीकरण कार्यक्रमाअंतर्गत अठरा वर्षावरील महिलांसाठी करिअर प्रतिनिधी लेडी करिअर एजंटची भारतभर नेमणूक करणार आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी संपर्क करायचा आहे तुम्हाला तुमच्या जवळील एल आय सी ब्रांचशी किंवा एल आय सीच्या शाखेशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीनं पैसे कमवू शकता, कशा पद्धतीनं या ठिकाणी मानधन दिलं जाईल. महिला उमेदवार जी आहे तिचं वय कमीत कमी अठरा वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सत्तर वर्षापर्यंत वय चालेल. आणि किमान जे शिक्षण आहे दहावी, बारावी किंवा पदवीधर या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता कमी करिअरच्या ज्या संधी आहेत आणि कशा पद्धतीनं सात हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळतील. बघा, पहिल्या वर्षी म मासिक सात हजार रुपये प्लस कमिशन आणि दुसऱ्या वर्षी तुम्हाला सहा हजार रुपये मानधन प्लस कमिशन आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये मानधन प्लस कमिशन अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही फक्त दहावी पास असले पाहिजे आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळील एल आय सीच्या शाखेशी संपर्क करायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.